लाडक्या बहिणीची लॉटरी लागली. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचे पैसे मिळाले, आता लगेच नोव्हेंबरचे पैसे मिळणार. 5 मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरच्या निधी वितरणाची खुशखबर दिलेली आहे. पुढील 8 दिवसात संपूर्ण राज्यात निवडणुका सुरू होणार आणि त्या महिनाभर चालणार आहेत. त्यामुळेच नोव्हेंबरचा हप्ता देखील आता लगेच देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. आता ज्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळालाय त्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आज पुन्हा एकदा 500 कोटीचा चेक मंजूर केलेला आहे, ज्यामुळे आता नोव्हेंबरचा हप्ता देखील लगेच मिळणार आहे. यासोबतच ज्या बहिणींना अजूनही ऑक्टोबरचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याचा पहिला टप्पा काल झालेला आहे, आज दुसरा टप्पा सुरू होणार आणि परवा तिसरा टप्पा आहे. हे तीनही टप्पे संपल्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. आता ज्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला त्यांना नोव्हेंबरचा हप्ता देखील लगेच मिळणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याच्या पहिल्या 12 जिल्ह्यांची यादी देखील आदिती तटकरे मॅडम यांनी जाहीर केले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण करण्याविषयी माहिती दिलेली आहे. शिंदे साहेब म्हणाले, सर्व बहिणींना आम्हाला खुश करायचं आहे, सगळ्या बहिणीला पैसे द्यायचे आहेत, पण ज्या बहिणी या दोन नियमात बसणार नाही त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही, कारण की नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण हे दोन नव्या नियमानुसार होत आहे, ज्यामुळेच लाडक्या बहिणींच्या दोन वेगळ्या याद्या तयार केलेल्या आहेत. आता ज्या बहिणीचं नाव पहिल्या यादीत आहे त्यांना फक्त ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे आणि ज्या बहिणीचं नाव दोन्ही यादीमध्ये असेल तर त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या दोन याद्या या बँकांकडे दिलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यातील नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी 12 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे, ज्यामुळे तुम्ही जर या 12 जिल्ह्यात राहत असाल आणि जर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला आता कोणत्याही क्षणी आणखी 1500 रुपये जमा होणार आहे. पहा, 100% खरी बातमी आलेली आहे, कारण निवडणुकांमुळे सरकारने हा अतिशय वेगाने निर्णय घेतलाय. तुम्हाला आठवत असेल 2024मध्ये ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती तर त्यावेळेस सरकारने आचारसंहिता लागण्याआधी नोव्हेंबरचा हप्ता देखील ॲडव्हान्समध्ये दिला होता आणि यावेळेस देखील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समित्या अशा निवडणुका संपूर्ण राज्यात होणार आहे आणि ज्याचा कार्यक्रम कमीत कमी जानेवारीपर्यंत चालणार आहे. त्यामुळे सरकारला माहिती आहे की जर आता पैसे जर दिले नाही तर बहिलाला डायरेक्ट जानेवारीमध्ये पैसे येतील. त्यामुळे सरकारने आत्ताच्या आत्ता ताबडतोब पैसे देण्याचा निर्णय घेतला, कारण की बहिलाला जर खुश केलं नाही तर बहिणी मतदान करणार नाही आणि सरकारला हे चांगलं ठाऊक आहे की बहिणीच्या मतदानावरच सरकार त्यांचा आज आलेला आहे. त्यामुळेच लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा 100% फिक्स हा जमा होणार आहे. फक्त दोन नियम पाळणं गरजेचं आहे. ज्या बहिणी या दोन नियमात बसतील त्यांनाच नोव्हेंबरचा हप्ता देखील जमा होणार आहे. त्यामुळे दोन नियम लक्षपूर्वक जाणून घ्या. तसेच बँकांचाही एक महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. आता ज्या महिलांची जी खाती आहे ती जर या बँकेत असतील, या 8 बँकांमध्ये जर खाते असतील तर त्या बहिणीला पैसे येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच पोस्ट खात्याचा देखील एक मोठा प्रॉब्लेम झालाय. पोस्ट खात्यामध्ये एक सर्वात मोठा घोटाळा झालाय, ज्यामुळे लाखो महिलांचे पैसे हे तिथून गायब झालेले आहे. अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये एक मोठा घोटाळा पोस्ट खात्यात झालाय. त्यामुळे तुमचं जर पोस्टात खातं असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. पहा, सरकारने ऑक्टोबरच्या हप्त्याबरोबरच नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणाची देखील तयारी लगेच केलेली आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुम्हाला आता मेसेज येणार. फक्त तुम्ही या 12 जिल्ह्यात असाल तर आज किंवा उद्या तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यांची यादी पहा, बँकांची यादी देखील सरकारने दिलेली आहे. कोणत्या दोन नियमानुसार पैशांचे वितरण होणार आहे सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे.
कारण की 50 लाख लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्याचं ठरवलेलं आहे, कारण की ऑक्टोबरच्या हप्त्यापर्यंत नियम वेगळे होते आणि नोव्हेंबरच्या हप्त्याला आता वेगळे नियम लावले जाणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला खरंच नोव्हेंबरचा हप्ता पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. मोठी बातमी, लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा, आता लगेच नोव्हेंबरचा हप्ता सुरू होणार. पहा, 100% खरी बातमी आलेली आहे, कारण 5 मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कालपासून जमा होण्यास सुरू झाला असून महिलांची नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांना खुश करण्यासाठी, तसेच पुढे निवडणुका आणि आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी 500 कोटीचा नोव्हेंबरचा चेक आज सकाळीच बँकांमध्ये वर्ग केलेला आहे, ज्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा होणार. लाडक्या बहिणींसाठी अतिशय वेगवान निर्णय घेतला गेलाय. ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या महिलांसाठी कालपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून अखेर प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण पहिल्या टप्प्यात काल झालेलं आहे. आज दुसरा टप्पा ऑक्टोबरचा सुरू होणार, पण त्यातच नोव्हेंबरच्या हप्त्याची खुशखबर आलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यात यादी दिल्या मंजुरी मिळाली, ज्यामुळे लाडक्या बहिणीला आता लगेच नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. पण नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण हे वेगळ्या पद्धतीने होणार आहे. पूर्वीचे हप्ते सर्व बहिणीला मिळायचे, पण नोव्हेंबरचा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. तसेच बँकांचा एक कडक नियम लागू झाला आहे. 8 अशा बँका आहेत की ज्या बँकेत जर महिलांचे खाते असेल तर त्यांना कुठलीही पैसे मिळणार नाही. 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होणार आहेत. तसेच सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की सगळ्या बहिणीला मी पैसे देणार नाही. ज्या ज्या बहिणींनी केवायसी केली आहे, सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की 18 नोव्हेंबरच्या आधी सगळ्या बहिणींनी केवायसी करून घ्या. आता बहिणीला वाटलं डेट पुढे आहे आणि काही बहिणींना केवायसी न करता हे ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला, पण आता हे चालणार नाही, कारण की केवायसी न केलेल्या बहिणीला तर हप्ता येणारच नाही. पण त्याचबरोबर ज्या बहिणींनी केवायसी केली आहे त्या केवायसीमध्ये देखील अनेक चुका झाल्या आहेत, तर त्या चुका जर दुरुस्त केल्या नाही तर लाडक्या बहिणीला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. लक्षात घ्या, निवडणूक एकदा जर सुरू झाली तर ती जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे आणि जानेवारीपर्यंत एकही रुपया तुमच्या खात्यात येणार नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे निवडणुकानंतर पैसे घ्यायला खूप उशीर होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ई केवायसीमधल्या या दोन चुका लक्षपूर्वक पाहून घ्या. ज्यांनी केवायसी केली नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं सगळं सविस्तर तुम्हाला जाणून घ्यायचंय. पहा, व्हिडिओमध्ये आपण सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. पहा, आता सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की नेमकं नोव्हेंबरचा हप्ता कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑक्टोबरचा हप्ता ज्या ज्या महिलांना मिळाला नाही मग त्यांचा दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आज वाटप होणार आहे, उद्या तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे. नोव्हेंबरचा हप्ता पहिल्या टप्प्यातली 12 जिल्ह्यांची यादी सरकारने दिलेली आहे. सगळं सविस्तर तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. पहा, सार थोडा वेळ राहिलेला आहे आणि शेवटचं टायमिंग आहे, कारण की जसं तुम्हाला माहिती आहे की मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागली होती, यावेळेस नोव्हेंबरमध्ये लागत आहे. महिना बदलला तरी कंडिशन तशीच आहे, परिस्थिती तशीच असते. आचारसंहिता लागली की कुठल्याही एक रुपयाचा व्यवहार सरकारला करता येत नाही. त्यामुळे तुम्ही जर ह्या चुका लवकरात लवकर सुधारल्या, केवायसी जर करून घेतली तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. तसेच दोन नियम लक्षपूर्वक जाणून घेतले, बँका महत्त्वाच्या कोणत्या आहेत त्या जर समजल्या तर तुम्हाला पैसे लवकरात लवकर येणार आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसं चेक करायचं, नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला येणार की नाही सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे हा व्हिडिओ. हा एक क्षणही स्किप करू नका. आता सगळ्यात आधी आपण पाहतोय की ऑक्टोबरचा नेमकं काल कोणत्या कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण होणार आहे, पहिल्या टप्प्यातले ऑक्टोबरच्या हप्त्याचे जिल्हे कोणते आहे हे आपण सगळ्यात आधी पाहूयात आणि त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोणते दोन नियम आहे केवायसीचा काही नियम आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आपण ऑक्टोबरचे कालचे झालेले जिल्हे कोणते ते एकदा लक्षपूर्वक पाहून घ्या की काल कोणत्या कोणत्या 8 जिल्ह्यामध्ये पैसे आले, कोणत्या कोणत्या बँकेत पैसे आले. पहा, सगळ्या बँकेत पैसे आलेले नाहीये. काही अशा बँका होत्या की ज्याच्यामध्ये पैसे आलेले नाहीयेत. पहा, सगळ्यात आधी बँका जर आपण बघायला गेलं तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये काल पैसे आलेले आहेत, त्यानंतर बँक ऑफ इंडियामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर म्हणून वितरण करत असताना त्यांनी महत्त्वाचे जे 8 जिल्हे आहेत तर त्यांचा नंबर का लावलेला आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे तेही तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. तर कालचे 8 जिल्हे कोणते ते एकदा लक्षपूर्वक पाहून घ्या की काल कोणत्या कोणत्या 8 जिल्ह्यामध्ये पैसे आले, कोणत्या कोणत्या बँकेत पैसे आले. पहा, सगळ्या बँकेत पैसे आलेले नाहीयेत. काही अशा बँका होत्या की ज्याच्यामध्ये पैसे आलेले नाहीयेत. पहा, सगळ्यात आधी बँका जर आपण बघायला गेलं तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये काल पैसे आलेले आहेत, त्यानंतर बँक ऑफ इंडियामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर बघायला गेलं तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँकेत आलेले आहेत, कॅनरा बँकेत आलेले आहेत, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर प्रायव्हेट बँकांमध्ये HDFC बँकमध्ये, ICICI बँकमध्ये अशा बँकात पैसे आलेले आहे. पोस्ट खात्यामध्ये बऱ्याचशा महिलांना मेसेज येण्यामध्ये अडचण झालेली आहे, त्यामुळे पोस्टात खातं असेल तर थोडंसं तुम्ही मिस कॉल नंबरला हे देऊन तुम्ही त्या ठिकाणी तुमचा बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे. आता ज्यांना ज्यांना पैसे नाही आले, म्हणजे काल का पैसे नाही आले, मग आज कोणते जिल्हे आहे ऑक्टोबरचे ते सांगतो आणि त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहूयात. तर पहा, कालचे जिल्हे ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण कोणत्या कोणत्या जिल्ह्यात झाले ते लक्षपूर्वक पहा. नागपूर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण काल झाले, त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण झाले, जळगाव जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याचशा महिलांना मेसेज आलेले आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वितरण झाले, लातूर जिल्ह्यामध्ये वितरण झाले, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वितरण झालेलं आहे. तर या सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात वितरण झाले. आता दुसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहेत तर उर्वरित जे जिल्हे असणार आहे तर त्यांचा जो टप्पा आहे वितरणाचा तर तो हळूहळू येणाऱ्या 2 दिवसांमध्ये होणार आहे. आता पहिल्या दिवशी थोडे जिल्हे घेतलेत कारण की वितरण थोडंसं लेट सुरू झालं होतं, त्यामुळे आज वितरण सकाळपासून सुरू झालेलं आहे, त्यामुळे आज सकाळपासूनच मेसेज येतील. आणि काल 8 जिल्हे झाले तर आज बऱ्यापैकी 12 ते 15 जिल्ह्यांना आज वितरण होईल आणि उद्या 10 जिल्ह्यांमध्ये वितरण होऊन 3 दिवसांमध्ये हा सगळा कार्यक्रम जो आहे ऑक्टोबरचा संपवला जाणार. आणि त्यानंतर सगळ्यात आनंदाची बातमी नोव्हेंबरच्या हप्त्याची असणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण जे आहे तर ते त्या ठिकाणी सुरू होणार आहे, पण नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण हे वेगळ्या पद्धतीने होणार आहे. पूर्वीचे हप्ते सर्व बहिणीला मिळायचे, पण नोव्हेंबरचा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. तसेच बँकांचा एक कडक नियम लागू झाला आहे. 8 अशा बँका आहेत की ज्या बँकेत जर महिलांचे खाते असेल तर त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही. 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होणार आहेत.
नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने 2 विशेष नियम लावलेले आहेत, ज्यामध्ये एक बँकांचा नियम आहे ज्या अंतर्गत 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होतील, तर दुसरा नियम जो आहे तो सगळ्यात भयानक आहे, जो KYCचा नियम आहे. आता ज्या बहिणींनी KYC केलेली नाही आहे किंवा ज्यांनी केलेली जरी असेल तरी देखील त्यांना आता प्रॉब्लेम होणार आहे. ज्या महिलांना पती नाही, ज्या महिलांना वडील नाही आणि त्यांना KYCमध्ये अडचण येत आहे तर त्या महिलांचा देखील खूप मोठा प्रॉब्लेम आता होणार आहे. लाडक्या बहिणी दिवाळी किंवा भाऊबीजच्या वेळी हप्त्याची वाट पाहत होत्या, पण पैसे न मिळाल्याने त्या प्रचंड नाराज झाल्या होत्या. ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक अगदी वेगळा निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबरचा हप्ता देऊन लगेच नोव्हेंबरच्या हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलं, कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, बंद करू नका. 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो पैसा आहे तो बँकांना दिला आहे आणि तो सगळ्या बहिणींना द्यायचा आहे.
नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पहिले 12 जिल्हे कुठले असणार तेही लगेच पाहून घ्या. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर, सातारा, सांगली, नांदेड, अकोला. आता ज्या महिला नोव्हेंबरच्या आजच्या या यादीतील 12 जिल्ह्यात राहत असतील त्यांना कोणत्याही क्षणी मेसेज.